हा विकृत माणूस आहे, हा विकृत माणूस आहे. दुसऱ्याला चांगलं काय म्हटलं की त्याला पोटात पोटशूळ सुटतो. आणि पंतप्रधान आणि अमित शहाना जर बोलशील ना, रस्ता बंद करून टाकीन. आता आम्ही काय मोके नाही सोडलेले मातोश्री. काय बोलतात विचारवंत, विचारवंतांची सभा. काय बोलले? पहिले तो मोदींवर टीका, मोदींवर टीका, अमित शहांवर टीका, नंतर उमेदवार. अरे त्या उमेदवार बोलूच नको तू. आमच्या शिंदे विंदे या शिवसेनेला जे का बोलतो ना, खोके खोके. आता आम्ही काय मोके नाही सोडलेले मातोश्री. माझ्या राज्यात मी BST chairman, महसूल मंत्री, उद्योग अनेक खाती सांभाळली. वेळ आणि सगळं सांगेन. माझ्या एवढी मातोश्रीची हात व्हायची माहिती दुसऱ्या कोणाला नाही. उगा तोंड उघडू नको. कोकणात आलायस ना, मी पोलिसांना सांगितले, माझ्या नेत्यांना, भाजपच्या नेत्यांना आणि पंतप्रधान आणि अमित शहाना जर बोलशील ना, रस्ता बंद करून टाकीन, सोडणार नाही. पोलिसांनी बंदोबस्त करावा. सांगा त्यांना इथे अपशब्द बोलायचे नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली हा कोकण आहे. कोकण आम्हाला स्वाभिमान शिकवला महाराजांनी आणि बाळासाहेब ठाकरेंनी पण. जे का आज आम्ही आहोत, मी मानतो मी बाळासाहेब ठाकरेंमुळे त्यांनी मला घडवलं. आयचा काही नाही. हा विकृत माणूस आहे. दुसऱ्याला चांगलं काय म्हटलं की त्याला पोटात पोटशूळ सुटतो, पोटशूळ. एक नवीन गाडी कोणी घेऊन आला आणि साहेबांना, साहेब साहेब गाडी, तो गेला का परत हा बोलणार, पैसे आणले कुठून? अरे का तू the less की काय? एकदा विकृत आणि दुसऱ्याला नाव ठेवणं आणि स्वतःची किंमत शून्य. इतिहास सांगितलं मला वाटतं. 2.5 वर्ष मुख्यमंत्री, 2 दिवस फक्त मंत्रालय, 2 दिवस.
होतंय काय लाईव्ह?
या कोकणासाठी एक केलेलं काम सांगावं.
कोणत्या ह्याच्यावरती?
आता हे करीन ते. अरे 2.5 वर्षात केलं नाही. एखादा रस्ता, एखादा ब्रिज, एखादी शाळा, एखादं कॉलेज, एखादं हॉस्पिटल काय दिलं? अरे अतिवृष्टीमुळे आम्ही पैसे मागितले, तेही देऊ शकला नाही. देण्यासाठी कळलं पाहिजे हो. मी पाहिलं 39 वर्ष जवळ होतो. साहेब सांगितले, नारायण तो चालला दौऱ्याला, त्याला जरा सांग तो विषय समजून, विषय समजून टिप्पणी देऊनही भाषण करता. सगळ्यात म्हणजे लाज महाराष्ट्राची घालवली. मुख्यमंत्री झाला आणि केंद्रीय अर्थमंत्री मुंबईत आल्या बजेटच्या नंतर.
त्याला एक प्रश्न विचारण्यात आला, मुख्यमंत्री, अहो तुमच्या त्या बजेटमध्ये ती जीडीपीची वाढ आहे ना, ती पुरेशी होत नाहीये, स्पीड कमी होत आहे. मुझे मत पूछिए, मेरा काम नहीं है, वो आप इनको पूछो, ये अर्थमंत्री को, मेरा काम, मैं कभी काम किया नहीं, इसके आगे करूंगा नहीं, ये मेरा काम नहीं. अर्थमंत्री सांगतोय माझं काम नाही, मग काय मातोश्रीत बसून मुख्यमंत्री व्हायचं? दुसरा टीका, कोकणात का आलाय आग लावायला? कोकणाला द्यायला नाही आला. मुख्यमंत्री असताना द्यायचं होतं तेव्हाही दिलं नाही. हा उमेदवार आता आहे ना, 10 वर्ष खासदार, काय केलं नाही. या दोन्ही जिल्ह्यातली गावं सांगावी, तालुके सांगावे, कुठल्या तालुक्यात कधी गेला, कधी नाही, कधी गेला नाही. आणि असा खासदार द्यायचा काय नेता म्हणून काय काय करू शकतो, काय केलंय त्यांनी? तर कोणतरी मला कार्यकर्ता आता त्याला एकच येतं, पेटी वाजवतो. हे राजकारणाचं काम आहे. आणि म्हणून बांधवांनो, उपस्थित बंधू भगिनींनो, मनसेच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, येणारी 7 तारखेला होणारी निवडणूक देशासाठी, देशातील 140 कोटी जनतेसाठी, या देशातील गरिबी नष्ट करावी, देश महासत्ता विकसित देश बनवावा, हे प्रयत्न माननीय मोदी साहेब करतायत. त्यांच्या प्रयत्नाला साथ म्हणून, सहकार्य म्हणून माननीय राजसाहेबांनी जो पाठिंबा दिलाय, त्याचप्रमाणे येणाऱ्या 7 तारीखला न चुकता तुम्ही मित्र मंडळी, शेजारी पाजारी सर्वांना सांगा, मतदान केंद्रावर जा आणि भाजपची निशाणी कमळ आहे, त्या कमळ निशाणीच्या बाजूला शिक्का मारा आणि मला तुमची सेवा करण्याची, देशाला आणि महाराष्ट्र आणि कोकणाच्या जनतेची सेवा करण्याची संधी द्याल अशी अपेक्षा करतो.